Daksh news, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. केंद्र शासनाने लागू केलेल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाविरोधात धुळ्यात पार पडली उत्तर महाराष्ट्रस्तरीय शिक्षण बचाव परिषद. केंद्र शासनाने लागू केलेल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाविरोधात आज धुळ्यात उत्तर महाराष्ट्रस्तरीय शिक्षण बचाव परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या शिक्षण बचाव परिषदेचे उद्घाटन मध्य प्रदेशातील जागृत आदिवासी महिला संघटनेच्या श्रीमती माधुरी यांच्या हस्ते मनुस्मृतीचे दहन करून करण्यात आले. या शिक्षण बचाव परिषदेला ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर उमेश बगाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. केंद्र सरकारने लागू केलेल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाची पोलखोल करण्यासाठी तसेच हे शिक्षण धोरण निव्वळ कुशल मजूर निर्मितीचे साध्य ठेवणारे असून या शिक्षण धोरणावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आज धुळ्यात उत्तर महाराष्ट्रस्तरीय शिक्षण बचाव परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेचे उद्घाटन मध्य प्रदेशातील जागृत आदिवासी महिला संघटनेचे श्रीमती माधुरी यांच्या हस्ते मनुस्मृतीचे दहन करून करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर उमेश बगाडे यांच्यासह विविध जिल्ह्यातून आलेले शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना डॉक्टर उमेश बगाडे यांनी सांगितले की केंद्र सरकारने लागू केलेले राष्ट्रीय शिक्षण हे निव्वळ कुशल मजुरी निर्मितीचे शिक्षण धोरण असून केंद्र सरकारने शिक्षण क्षेत्राचे बाजारीकरण तसेच खाजगीकरण या शिक्षण धोरणातून केले आहे. यातून धर्माचे शिक्षण देऊन उद्याच्या पिढीचे विचार करण्याची क्षमता थांबविणारे हे शिक्षण धोरण आहे. भारतामध्ये विविध जाती, धर्म आणि संस्कृती ही गुण्यागोविंदाने नांदत असताना या शिक्षण धोरणामुळे शिक्षणाचे ब्राह्मणीकरण करण्याचे काम केंद्र सरकार करत असल्याचा आरोप यावेळी डॉक्टर उमेश बगाडे यांनी केला.
सभी का विरोध करना है, इन सभी का नाश करके हमें एक मानवीय मूल्यों का एक समाज खड़ा करना है।
पहिली प्रतिक्रिया हीच आहे की ह्या शिक्षण धोरणानं सगळ्या बहुजन आणि स्त्रियांना शिक्षणातून हद्दपार करण्याची भूमिका घेतलेली आहे. विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रातून सरकारनं माघार घेतलेली आहे आणि शिक्षण हे बाजारीकरणाच्या स्वाधीन केलेलं आहे.
कई बार पितृसत्ता को हम भूल जाते हैं कि पितृसत्ता कितना मनुवाद, ब्राह्मणवाद, हिंदुत्व, पूंजीवाद के खिलाफ इनके खिलाफ हम लड़ रहे हैं, इसका कितना ये मतलब अभिन्न अंग है, वो हम भूल जाते हैं।
दुसरी शिक्षणाची संपूर्ण योजना जी आहे ती ब्राह्मणीकरणाची आहे. भारतामध्ये अनेकविध धर्म, अनेकविध परंपरा यांचं सातत्य राहिलेलं आहे आणि त्या गुण्यागोविंदानं नांदतात. अशा संपूर्ण भारतामध्ये प्रामुख्यानं एकांगी असलेल्या ब्राह्मणवादाचीच एका अर्थानं सरशी करावी अशा पद्धतीनं शिक्षण धोरण आखलं गेलेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी, त्याच्या विरोधामध्ये जनप्रबोधन करण्यासाठी म्हणून ही परिषद आयोजित केलेली आहे.
आज हमें याद करना है। सभी साथियों से ये भी निवेदन है कि आप अगली बार जब कार्यक्रम करेंगे, कभी भी कार्यक्रम करेंगे, कभी भी लड़ाई लड़ेंगे इंसानी हक और इंसानियत हमारे समाज के लिए, तो इन सब महापुरुषों के साथ साथ आप उनको भी याद करें, हमारी माओ को,
यात अनेक मुद्दे आहेत की ज्याच्याबद्दलचा संघर्ष करणं गरजेचं आहे. तुम्ही साधी जरी गोष्ट घेतली तर उच्च शिक्षणामधून सगळं हद्दपार करण्यासाठी एक्झिटची कल्पना आहे, एंट्री आणि एक्झिटची. फर्स्ट इयरला एक्झिट आहे, दुसऱ्या इयरला एक्झिट आहे, तिसऱ्या इयरला एक्झिट आहे. यातनं सर्वसाधारणरित्या एक सुसंगत पातळीवरचा शिक्षण घेण्याचा आकृतिबंधच नष्ट केला जातो.
सावित्रीबाई को, फातिमा शेख को,
कुठल्याही शिक्षणामध्ये एक पूर्णत्व असतं आणि त्या पूर्णत्वाची कोणतीही चौकट आता या शिक्षण चौकटीत नाहीच आहे.
और ये ना भूलें कि बाबा साहेब।
Daksh news bureau, Dhule.